चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज महत्वाची, पैसे तर जमा झाले, पुन्हा दुसरा हप्ता जमा होतोय. ठीक आहे, चला पटपट पट लाईव्ह होऊन जा सगळेजण. लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी खुशखबर आहे. अकरावा हप्ता तर तुम्हाला जमा झालाय, कुठल्या जिल्ह्यात जमा झाला ती माहिती देतो. त्यासोबत तुमचा बारावा हप्ता तो सुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे. राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आणि आता तुम्ही इथं खाली बघू शकता पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. एक सकाळपासून सात वाजल्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ह्या पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे आणि येत आहेत. तुम्हाला पैसे आले का पटकन दिवशी कमेंट करायचे, नसतील आले तर ते पण सांगतो कधी येणार आहेत. पंधराशे रुपये आले, ठीक आहे, आजच्याच तारखेला आले. त्याच्यासोबत तुमचा बारावा जो हप्ता आहे तो बारावा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याच्या सुद्धा एक एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये येणार आहे, ते सुद्धा कधी येणार आहे सगळी माहिती मिळणार आहे. आज कुठकोणत्या जिल्ह्यात या पैशाचं वितरण झालंय याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता बघूया आज जे पैसे काय वितरण झालेलं आहे ते कोणकोणत्या महिलांना झालेलं आहे. चला चेक करा पटपट आणि तुम्हाला एक कमेंट करून द्या की पैसे आतापर्यंत किती जमा झालेले आहेत ते सुद्धा एक सगळ्या महिलांनी कमेंट करायची आहे पटकन दिवशी. चला ओके, ठीक आहे ठीक आहे, चला लाईव्ह जा पटपट सगळेजण. आताच आलेले आहेत, सगळ्यांना आलेत का? तर हो, सगळ्या महिलांना आलेत, काहीला आले नाहीत कारण सगळ्या जिल्ह्यात पैसे आले नाहीत. हा जो अकरावा हप्ता आहे हा सगळ्या जिल्ह्यामध्ये आलेला नाहीये, त्यामुळे महिलांनो काळजी करू नका. महिला तुम्ही अपात्र झालेला नाही, तुम्हाला पैसे येतील. पंधराशे रुपये एकाच दिवशी सगळ्या महिलांना जमा न होता त्याचे दोन टप्पे केलेत, आज महिलांना आणि उद्या. म्हणजे आज काही महिलांना पैसे मिळतील, ज्या महिलांना नाही मिळाले, कुठल्या जिल्ह्यात नाही आले ते पण सांगतोय, आणि मग उद्याच्याला त्या महिलांना फायनल येणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला एक चार ते पाच दिवसामध्ये तुमचा बारावा हप्ता तो सुद्धा जमा होणार आहे. आता सध्या अकरावा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये मिळाला का नाही तेवढी एक कमेंट करून द्या आणि तुमचा जिल्हा सांगा की कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या आहात. ठीक आहे, तो जिल्हा आणि तुमचे आलेले पैसे. सर मला मार्च महिन्याचे पैसे आले नाही, जळगाव जिल्हा. बघा आता त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे महाराष्ट्र सरकारचा, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात दिला, तो ऍक्टिव्ह आहे. तुम्ही एकशे एक्क्याऐंशी नंबर, ज्यांना मागचे पैसे आले नसतील त्यांनी एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे या नंबरला कॉल करा, त्यांना पूर्ण माहिती द्या, ते चेक करतात आणि मग काही जर सोल्युशन असेल तर ते देतात. ठीक आहे, पुण्यामध्ये अजून आले नाहीये. बघा पुण्यातल्या काही भागात पैसे जमा झालेले आहेत, सगळ्या महिलांना आलेत का तर नाही आले. उद्याच्याला राहिलेल्या महिलांना येणार आहे.
दोन टप्पे आहेत, आज पाच तारखेला आणि उद्या सहा तारखेला. बस या दोन टप्प्याच्या व्यतिरिक्त महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितले पुन्हा कुठला टप्पा नाही. या दोनच टप्प्यात तुम्हाला अकरावा हप्ता मे महिन्याचा जमा होणार आहे आणि जून महिना हा जुलैमध्ये न देता याच महिन्यामध्ये तुम्हाला त्याच्या सुद्धा पैशाचं वितरण होणार आहे. त्याला सुद्धा जास्त दिवस लागणार नाही, पाच ते सात दिवसामध्ये तो सुद्धा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे दुहेरी करून लाडक्या बहिणीला खुशखबर आहे. आणि जुलै महिन्याचा जुलैमध्येच, ऑगस्ट ऑगस्टमध्ये असं होणार आहे आणि एकवीसशे रुपये तुम्हाला सध्या तरी मिळणार नाहीत. त्यामुळे सध्या तरी पूर्ण दोन हजार पंचवीस पर्यंत शक्यता खूप कमी आहे तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्यासाठी. पंधराशे तुम्हाला रेग्युलर जे मिळत आहेत त्याच प्रकारे मिळणार. अहिल्यानगरचे सुद्धा दीपक आले, चला welcome. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत, सोलापूरला पैसे आलेले आहेत. पुण्यातल्या काही भागामध्ये लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेले नाहीयेत, तर त्या ताईंनो तुम्ही काळजी करू नका, तुमचे जे काही पैसे आहेत ते येणार आहेत. फक्त मग तुम्हाला आज नाही आले तर सहा जूनला उद्या पैसे येणार आहेत. हा, पुण्यामधल्या काही भागामध्ये आहे, सोलापूरला आलेले आहेत, नागपूरच्या काही महिला आहेत, नाशिकमधल्या काही महिला आहेत, नगरमधले जे अहिल्यानगर आहेत तिथले आले, धाराशिवमध्ये महिलांना पैसे जमा झाले, परभणी जिल्ह्यामध्ये महिलांच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं आहे, जालना जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागामध्ये महिलांना पैसे आले नाहीत ते पण पैसे येतील, मुंबईमध्ये पैसे आले, ठाणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. चला सगळ्यांना सांगतोय मी की कोल्हापूर कोल्हापूरमध्ये सुद्धा पैसे आले. चला welcome, विजयदादा आहेत. हा घेतोय मी सगळे जिल्ह्याचे सांगतोय तुम्हाला एक एक कुठल्या जिल्ह्यात पैसे आलेत आणि काही भागातल्या महिलांना पैसे नाही आले त्याची सुद्धा माहिती देतो. आता बघा, काही महिला आहेत ज्यांच्या मिस्टरांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे, अशा ज्या कुठल्या महिला होत्या त्या महिलांना पैसे आलेले नाहीत, एकदा चेक करून घ्यायचं तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरलाय का. आता तुमचं घर म्हणजे काय, तुमचं रेशन कार्ड म्हणजे तुमचं घर. तुमचं रेशन कार्ड आहे पिवळ्या रंगाचं असो, केशरी रंगाचं का पांढऱ्या रंगाचं, ऑनलाईन डाटा मागवलाय, त्याच्यामुळे कुठल्याही रेशन कार्डवाल्या महिलांचे चालू. इथं तुम्ही किती व्यक्ती आहात, या तुमच्या एका रेशन कार्डवर एक दोन तीन चार पाच व्यक्ती आहात. त्या पाच व्यक्तीपैकी कुठल्याही एका व्यक्तीने इन्कम टॅक्स भरला असेल तर त्या महिलांना पैसे आले नाही, चेक करून घ्यायचं महिलांना. चला नाशिक सचिन दादा आहेत, आलेले म्हणता welcome. चला कोल्हापूरचे आले, विजय दादा आहेत, चला हो आले, सागर आहे शेळके, सगळ्यांनी येत. आणि एक चार दिवसामध्ये तुम्हाला परत बारावा हप्ता आहे त्याचा सुद्धा वाटप होणार आहे याच महिन्यात. आणि रेग्युलर मग जो जी आर सरकारने काढला होता दहा तारखेचा, त्या दहा तारखेच्या जी आर नुसार तुम्हाला रेग्युलर पैसे ते तुमच्या खात्यामध्ये येत राहणार आहे. आता काही कमेंटच्या माध्यमातून जसं तुम्ही सांगितलं तसं अनेक महिला आहेत त्यांनी सुद्धा कमेंट केलेली की पैसे आमच्या खात्यामध्ये आलेले आहेत, जमा झालेले आहेत. अकरावा हप्ता सुद्धा तो जमा झालाय, परंतु अजून साधारणतः एक सत्तर लाखापर्यंत महिला असतील ज्या महिलांना पैसे आज मिळणार नाहीत, उद्या एक सहा जूनला महिलांना पैसे मिळतील. त्यामुळे ताईंनो तुम्ही काळजी करू नका, आज पैसे नसतील आले तर उद्याच्याला तुमच्यासाठी आहे. ज्यांना आज नाही आले त्या महिलांच्या खात्यामध्ये उद्या या पैशाचं वितरण होणार आहे. फक्त एक जिल्हा सांगा तुमचा, पैसे आलेत का, आणि नसते आले तर जिल्हा सांगा की या जिल्ह्यात पैसे जमा झाले नाही. ज्या कुठल्या महिला असतील त्या सगळ्या महिलांना. आणि पैसे आले असतील व्हिडिओ एकदा लाईक करून द्या, त्यासोबत हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या ग्रुपवर शेअर करून द्या, कारण अनेक महिला होत्या त्यांना पैसे आले तर रेग्युलर व्यवस्थित अपडेट घेऊन सतत पाठपुरावा करून तुम्हाला माहिती देत होतो, परंतु तरीही काही कारणामुळे सरकारकडून पैसे येत नव्हते, त्यात मी काय करू शकत नव्हतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला आता फायनली पैसे जमा झालेत. हा तुमचा आजचा हप्ता एक सकाळी सात वाजल्यापासून, सकाळच्या सात वाजल्यापासून आज सरकारने लाडक्या बहिणीला पैसे साधारणतः एक कोटी दहा लाख प्लस महिलांच्या खात्यामध्ये आतापर्यंत पैसे जमा झाले. तर ही पूर्ण प्रोसेस सहा पी एम पर्यंत म्हणजे अजून सहा वाजेपर्यंत सगळ्या महिलांना, म्हणजे जेवढ्या काही महिला असतील सकाळी सात ते रात्रीच्या सहा वाजेपर्यंत हे पैसे येत राहणार आहेत. आणि राहिल्या कुठल्या महिला असतील तर त्यांना सहा तारखेला उद्याच्याला पैसे जमा, आज आलेले पैसे आहेत. आपला व्हॉट्सअपचा नंबर सर्वांना माहिती आहे, त्यावर तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील त्याचा एकदा स्क्रीनशॉट पाठवून द्या. चला संतोष दादा, हिंगोलीमधल्या काही महिलांना आलेले आहेत. हिंगोली शहरात तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करू नका. हिंगोलीमध्ये सुद्धा एक सहा वाजेपर्यंत पैसे जमा होऊन जातील. आज आजच्या सहा वाजेपर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. तुम्ही चेक करा फक्त सध्या आलेत का, कारण तुम्ही चेक करू सुद्धा अनेक महिलांना पैसे आले. काही महिलांच्या कमेंट आहे चोवीस मिनिटं अगोदर पैसे आले नाहीये, लगेच दोन मिनिटाच्या नंतर पुन्हा कमेंट आहे की सर पैसे आता जमा झाले, कारण ही प्रोसेस सुरू झालेली आहे. कालच महिला बालकल्याण मंत्री सुद्धा ट्विटरच्या माध्यमातून सांगितलंय, याचा अर्थ त्यांनी सांगितलंय तर पैसे येणार, नक्की पैसे आलेले आहेत. ठीक आहे, चेक करून घ्या आजच्या डेटमध्ये तुम्हाला पैसे आलेत का. पाच सहा दोन हजार पंचवीस ला पंधराशे आलेत का, पाचशे रुपये आलेत का, चेक करा. तीन हजार रुपये सुद्धा महिला आहेत ज्यांना तीन हजार आलेले आहेत, पण त्यांना कशामुळे आलेत, दहावा हप्त्यामुळे सरकारकडून त्यांना मिळाला नव्हता, त्यांचा अकाउंटचा टेक्निकल इश्यू होता म्हणून त्यांना तीन हजार आले, नाहीतर बाकीच्याला सरळ जे आपले पंधराशे आहेत तेच आले, एकवीसशे कुठल्याही महिलांना आलेले नाही. हा, पुण्यामध्ये काही ठिकाणी आलेले, पुण्यामध्ये बघा काही ठिकाणी पैसे आले, काही महिलांना नाही मिळाले तर येतील दादा. चिराग गायकवाड आहेत, येतील. काही ठिकाणी आले नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये आले दादा, भूषण दादा. चला धन्यवाद भाऊ म्हणतोय संतोष दादा, ओके thank you दादा, welcome. आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करून द्या. ज्या कुठल्या महिला असतील, ज्या ताई असतील ज्यांना पैसे नाही आले, अशा सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे येतील. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करून द्या. पैसे वाटप सुरू आहे, चालू झालेला आहे, सुरू आहे, सगळ्या महिलांना मिळतात पैसे. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा येतील, काळजी करू नका.
धाराशिव जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. ठीक आहे, मुंबईमध्ये पैसे आले, धाराशिवमध्ये पैसे आलेले आहेत, नाशिकमध्ये पैसे नव्हते आले तर त्याचं सुद्धा वितरण बघा पंचेचाळीस मिनिटाच्या अगोदर आहे. तर आता नाशिकला पैसे आलेत. ठीक आहे, नाशिकवाले चेक करून घ्या, नागपूरवाले सुद्धा तुम्ही जे आहेत चेक करून घ्या, पैसे जमा झालेले आहेत. सगळ्या महिलांना आलेत का? तर येत आहे, काहीला आले नाहीयेत, काही महिलांचे पैसे नव्हते. आता जिल्ह्यावाईज जर पाहिलं तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आले तर बघा इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर जालना जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे वितरण झाले, बीड जिल्ह्यात तुमचे पैसे आलेले आहेत, इकडं अहिल्यानगरमध्ये पैसे आलेत, नाशिकमध्ये काही ठिकाणी पैसे आलेत, काही ठिकाणी आलेले नाहीयेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पैशाचं वितरण झालेलं आहे, सगळ्या महिलांना आले. इकडे यवतमाळमध्ये अर्ध्या महिलांना पैसे आलेत, काहीला मिळाले नाहीयेत, ते करून घ्या. लातूरमध्ये पैसे आलेले आहेत, सोलापूरमधल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्यांना पैसे आले, पुण्यामधल्या काही महिलांना पैसे आले, काहीला पैसे आलेले नाहीत, ते येतील. इकडे ठाणे जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, इकडे मुंबईमध्ये सगळीकडे पैसे आले, रत्नागिरी जिल्ह्यात पैसे आलेले आहेत, रायगडमध्ये आलेले आहेत, सिंधुदुर्गमध्ये पैसे वितरण झालेलं आहे, सातारामधले काही महिलांना पैसे आले, चेक करा. आता मग काही महिला आहेत, बाकीच्या राहिलेल्या महिला त्यांना सुद्धा हे पैसे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. बीडला आले, चला ओके ओके, चला अजय गायकवाड आहे, ओके. चला बारामतीवाले, पुण्यातल्या काही ठिकाणी पैसे आलेले नाहीत, येतील. जळगावमध्ये काही ठिकाणी बाकी आहे, इकडे नंदुरबार धुळेमध्ये अगोदर आले, सकाळीच त्यांना पैसे मिळून गेले नंदुरबार धुळेवाले. अमरावतीमध्ये काही ठिकाणी आहेत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक कोटी वीस लाख प्लस महिला आहेत त्यांना पैसे आले. राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांना सहा जूनला उद्या त्याला त्यांच्या खात्यामध्ये ह्या ज्या पैसे आहेत त्या पैशाचं वितरण होणार आहे. तुम्ही चेक करून घ्यायचे तुमच्या खात्यात पैसे आलेत का ताई नो, आणि कमेंट सुद्धा करायची आहे. चला welcome, ठाण्याला आलेले आहेत, welcome welcome. आणि बारावा हप्त्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट आहे, तो सुद्धा तुम्हाला लवकरच या चार ते पाच दिवसामध्ये महिलांना बारावा जो हप्ता आहे तो सुद्धा मिळणार आहे. आणि मग रेग्युलर त्यांचं जे आहे जो जी आर आहे तो जी आर रेग्युलर राहणार आहे. रेग्युलर दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत, एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे त्या पैशाचं वाटप होणार आहे. सगळ्या महिलांना होणार का? हो. चला छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या अकाउंटला पैसे आले नाही, भूषण आहे दादा येऊन जातील, एक वाट बघा, सहा वाजेपर्यंत वेट करा, तुम्हाला सहा वाजेपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. सगळ्या महिला संभाजीनगरमध्ये येऊन जातील, भूषण दादा येऊन जातील. चला संतोष आहे, धन्यवाद म्हणता, welcome. शेगावला आले ना संजय दादा आहेत, केतन शेगावला आले, चेक करा एकदा, पैसे चेक करूच तर येतात, एकदा चेक करून घ्या, पैसे बहुतेक तुमच्या खात्यात आले असतील शेगाववाले. चला बीडवाले, बीडला आलेले पैसे एकदा चेक करून घ्या, बीडला सुद्धा सगळ्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. सर मला मार्च महिन्याचे पैसे आले नाही, जळगाव जिल्हा. दादा एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कारण ज्यांना कुठल्या पैसे आले नसतील त्यांनी चेक करा. चला आरती आहेत, पंधराशे रुपये आले म्हणता, welcome आरती ताई. चला तुमचं सगळ्यांचं welcome. आलेत ना पंधराशे रुपये तुम्हाला सगळ्यांना? ओके ओके ठीक आहे. चलो सगळ्यांच्या खात्यात येणार आहे, काळजी करू नका. सगळ्यांना आलेले आहेत. काही महिलांच्या कमेंट होते आले नाहीत, तर बाकीच्या महिलांना सुद्धा आलेले आहेत. एक दहा दहा मिनिटाच्या वेटने पैसे जमा होत आहेत. अकरावा हप्ता मे महिन्याचा जमा झालेला आहे. आता बारावा जो तुमचा हप्ता आहे, बारावा हा हप्ता तुम्हाला बारावा कधीपर्यंत जमा होईल तर साधारणतः एक पाच ते सहा दिवसात मिळणार आहे आणि तो सुद्धा पंधराशे मिळणार आहे. एकवीसशे रुपये हे सध्या मिळणार नाहीत. आणि चेक करायचं, कारण खूप महिला मोठ्या प्रमाणात महिलांना काय केलं यांनी अपात्र केलेलं आहे. अपात्र खूप मोठ्या प्रमाणात महिला होत आहेत, चालू आहे, त्याची सुद्धा प्रोसेस त्यांची चालू आहे की महिलांना. आणि अपात्र कशामुळं, जे फॉर्म भरताना तुमच्याकडे नोटीस दिल्या होत्या, फॉर्म भरताना त्यांनी एका घोषणापत्र लावलेलं आहे, सो फॉर्म भरताना त्यांच्या ज्या अटी शर्तीमध्ये तुम्ही टिक मार्क केलेला आहे, अशा प्रकारचे डब्बे होते आणि तिथं त्यांच्या अट होत्या, इथं तुम्ही असे टिक मार्क केलेले आहे, याचा अर्थ त्या अटीमध्ये तुम्ही बसत नाही, तुम्ही फॉर्म भरलाय आणि मग कळालं की तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, पाच एकरापेक्षा जास्त जमीन, इन्कम टॅक्स भरताय, सरकारी नोकरीला कोणतरी लागलेला आहे किंवा तुम्ही स्वतः क्लास थ्री क्लास फोर पदा सरकारी नोकरीला आहात आणि तरीही तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेताय, त्याच्यामुळे काय झालंय, तुम्हाला अपात्र सरकारने केले. पैसे वसूल केले जाणार नाही, परंतु तुम्हाला इथून पुढं जे काय पैसे ते मिळणार नाही. तुम्ही चेक करायचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत का. सरसकट सगळ्या महिलांना पैसे येणार नाही, ज्या ज्या महिला पात्र असतील त्यांनाच हे पैसे मिळाले आहेत. त्यामुळे गुड न्यूज तुम्हाला एक आहे, अकरावा हप्ता मिळालाय आणि दुसरी तुमचा बारावा हप्ता जो आहे हा लवकरच तुमच्या खात्यामध्ये मिळणार. जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्येच मिळणार आहे. जूनचा हप्ता तुम्हाला जुलै महिन्यामध्ये मिळणार नाही, जुलैचा जुलैमध्ये मिळेल आणि जूनचा तुम्हाला बारावा हप्ता जून महिन्यामध्येच मिळणार. त्याचं सुद्धा तरतूद जी आहे पैशाची ती केलेली आहे. त्याचं सुद्धा महत्वाचं अपडेट ट्विटरच्या माध्यमातून तुम्हाला महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे देतील. चला, चेक केलंय का? ओके संजय, चेक करून पैसे आले नसेल तर वेट करा, एक सहा वाजेपर्यंत तुम्ही सगळेजण वेट करा, तुम्हाला हे पैसे आहेत ते पैसे मिळून जातील. सगळ्यांनी चेक करून घ्या, चेक करा, कारण सहा वाजेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील सगळ्यांच्या. आणि आले नसतील तर जिल्हा सांगा कुठल्या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाहीयेत, किंवा काही टेक्निकल इश्यू असेल, दहावा नववा आठवा काही हप्ता आला नसेल तर एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. किती नंबर आहे इथे लिहितो बघा, वन एट वन हा जो नंबर आहे ज्याला गोल केलंय त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांना माहिती द्या की आमच्या खात्यामध्ये पैसे अजून आलेले नाहीयेत, काय कारण आहे नेमकं, तर तुम्हाला त्याची सुद्धा ते माहिती देतील. चला, सोलापूर जिल्हा आले, ओके welcome. सोलापूरवाल्यांचे पैसे जमा झालेले आहेत, चेक करून घ्या. सोलापूरवाले जेवढे आहेत तिथे सगळ्यांना पैसे येतील, काळजी करू नका. ठीक आहे. हा हा व्हिडिओ सगळ्या सगळ्या महिलांपर्यंत नक्की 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 शेअर करून द्या. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब नसेल केलं एकदा चॅनल.